नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. ॲकॅडमी शेजारी सांस्कृतिक भवन बक्षीसपत्र झाले खरे, पण मालकी हक्क कायम. बालाजीनगर येथे सांस्कृतिक भवनामध्ये अनधिकृत बांधकाम केल्या प्रकरणाची चर्चा मागील एक महिन्यापासून बातमीद्वारे मंगळवेढा तालुक्यात फिरत आहे. सदर या सांस्कृतिक भवनाच्या तक्रारी संदर्भात दोन्ही बाजूंनी चर्चा केली असता श्री श्रीकांत नंदकुमार पवार यांच्या मते त्यांनी नेहरू युवा मंडळ बालाजीनगर यांनी ग्रामपंचायत बालाजीनगर यांना ॲकॅडमी सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी बक्षीसपत्र दिल्याचे सांगितले. सांस्कृतिक भवनासाठी पाचशे चाळीस स्क्वेअर फीट जागा असून त्याची सतराशे स्क्वेअर फीट एवढी त्यांची इमारत आहे, तर ती अनधिकृत कशी असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला व सदरची तक्रार ही खोटी असून पैशाच्या आमिषापोटी केली आहे. राठोड हे त्यांना नाहक त्रास देत असून ते मला ब्लॅकमेलिंग करत आहेत. त्यांच्या मते राठोड हे त्यांना पैशासाठी धमकवत आहेत असे त्यांचे म्हणणे आहे व राठोड हे स्वतः एक गुन्हेगार असून त्यांच्यावर अनेक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार असल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. राठोड यांच्याशी संवाद साधला असता नेहरू युवा मंडळ बालाजीनगर तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूरचे अध्यक्ष श्री श्रीकांत पवार यांनी सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी आपल्या ॲकॅडमी शेजारील जमीन बक्षीसपत्र करून ग्रामपंचायत बालाजीनगर यांना दिली आणि आमदार स्थानिक विकास निधी दोन हजार पंधरा सोळा मधून सांस्कृतिक भवनाची इमारत बांधली. पण बक्षीसपत्र करून दिल्यानंतर मालकी हक्क सांगणार नाही असे ठरावात लिहून दिले असताना सामाजिक बांधिलकीतून समाजासाठी या भवनाचा उपयोग व्हायला हवा, पण तसं न होता वैयक्तिक मालकी हक्काची ॲकॅडमी चालून सांस्कृतिक भवनाचा वापर होत आहे असे नागरिकातून बोलले जात आहे. शासनाकडून त्याची सखोल चौकशी व्हावी आणि बंजारा समाजातील लोकांना योग्य न्याय मिळावा अशी मागणी होत आहे. दत्तात्रय उर्फ संजय राठोड यांनी मंडल अधिकारी कार्यालय बोराळे यांना तक्रार केली असून त्यांना मंडल अधिकारी कार्यालय यांच्याकडून तसे चौकशी पत्र आले आहे.
काही कारणास्तव पहिल्या व दुसऱ्या वेळी सर्कल यांचा कामाचा व्याप पाहता ती चौकशी पुढे गेली आहे. पण सदर सांस्कृतिक भवनाच्या तक्रारीवर माननीय सरपंच व ग्रामसेवक बालाजीनगर येथील ग्रामपंचायतने व मंडल अधिकारी कार्यालय बोराळे तसेच तहसीलदार कार्यालय मंगळवेढा यांनी लवकरात लवकर तक्रारीचा निर्णय द्यावा व ते सांस्कृतिक भवन बालाजीनगर येथील ग्रामस्थांना वापरण्यास मिळावे अशी बालाजीनगर ग्रामस्थांची विनंती आहे.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.